shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू ची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्ष नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या तीन वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा, नजरदोष, भांडणं, शत्रुपीडा, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणारे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा आपल्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे आणि तुम्ही नंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. ह्या उपायाकरता आपल्याला मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये एक शेणाची गौरीही टाकायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि जेव्हा पण आपल्या घरामध्ये शेण हे जाळलं जातं त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर तुम्हाला शेण हे सहज भेटून जाणार आहे, पण तुम्ही आता शहरामध्ये राहत असतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला शेणाच्या गौरीचे छोटे छोटे पॅकेट जे आहेत ते भेटून जाणार आहेत. तर आपल्याला एक शेणाची गौरी जी आहे ती मातीच्या पंतीमध्ये ठेवायची आणि त्यावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये सांगते की आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्यानंतर आपल्याला पाच लवंगा घ्यायच्यात आणि तीन हिरव्या वेलची घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जीवनाचं चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण ह्या दोन वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या लवंग आणि वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्यात. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरिविष्णूंच्या घामापासून झाली होती आणि एकादशीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे काळे तीळसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहेत. म्हणून काय करायचं आहे, देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब जे आहेत ते शुद्ध गाईच्या तुपाची सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ती पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामधनं हा धूर फिरवून झाल्यानंतर ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी ते घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा त्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल, तर त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन आपल्याला टाकायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.